jai shri ram. नमस्कार भाविक श्रोते हो. तर हनुमंतरायांनी प्रभू श्री रामचंद्रांची मुद्रिका ही सीतामातेला दिल्यानंतर सीतामातेने ती मुद्रिका ओळखली आणि तिने हनुमंतरायांना विचारले की माझ्या रामरायांची काय अवस्था आहे ते मला सांगा. तेव्हा हनुमंतरायांनी सांगितले, रामराया येतील तुम्हाला न्यायला, तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्यांनी मग पुढे सीतामातेला रावण लंकेत घेऊन आल्यानंतर काय काय घडले ते सर्व सांगितले. सीतामातेला त्यांनी सांगितले की तुम्हाला या दुष्ट रावणाने पळवून आणल्यानंतर रामप्रभू आणि जटायूची भेट झाली. तेव्हा जटायूने सांगितले की सीतेला घेऊन रावण दक्षिण दिशेला गेला आहे आणि दक्षिण दिशेकडे राम लक्ष्मण वाटचाल करत असताना कबंध नावाचा राक्षस त्यांना भेटला आणि ह्या कबंध नावाच्या राक्षसाने रामप्रभू आणि लक्ष्मणाला मार्गदर्शन केले आणि त्यांनी सांगितले की तुम्ही येथून ऋष्यमुख पर्वतावर जा आणि त्या ऋष्यमुख पर्वतावर तुम्हाला सुग्रीव भेटेल आणि तो सुग्रीव तुम्हाला मदत करेल म्हणून, कारण की त्या सुग्रीवाचीही परिस्थिती तुमच्यासारखीच आहे. सुग्रीवाचा मोठा भाऊ वाली याने सुग्रीवाला राज्यातून हद्दपार केले आहे, त्याच्या पत्नीलाही त्याने स्वतःकडेच ठेवले आहे, त्यामुळे तो तुम्हाला मदत करेल, कारण की तुम्ही दोघेही समदुःखी आहात, म्हणून तुम्ही दोघे एकमेकांना मदत करा. त्याप्रमाणे रामप्रभू ऋष्यमुख पर्वतावर गेले, तिथे सुग्रीवाची भेट झाली, मला माझ्या आराध्याचे दर्शन झाले आणि रामप्रभूंनी वालीचा वध केला आणि सुग्रीवाला त्याचे राज्य आणि त्याची पत्नी परत मिळाली. आणि त्यानंतर आम्ही सर्वजण तुमच्या शोधासाठी निघालो आहोत. माते, सुग्रीवाबरोबर 18 पद्म वानर सेना आहे आणि आम्ही सर्वजण हा समुद्र पार करून इथे येऊ आणि रावणाचा व त्याच्या सर्व सैन्याचा नाश करू आणि माते तुमची आम्ही सुटका करू या रावणाच्या बंदिवासातून. आणि पुढे हनुमंतराय म्हणाले, माते, ज्याप्रमाणे रामप्रभूंची मुद्रिका तुम्हाला दिल्यानंतर तुमचा विश्वास बसला, तसेच तुमची व माझी भेट झाली याचा विश्वास रामप्रभूंना वाटावा म्हणून आपणही एखादी वस्तू द्यावी. तेव्हा सीतामातेने तिचा चुडामणी हनुमंतरायांना दिला आणि पुढे ती म्हणाली की तुमची व माझी भेट नक्की झाली आहे हे रामप्रभूंना पटण्यासाठी एक गुपित मी आपल्याला सांगते. जी गोष्ट, जे गुपित रामप्रभू आणि माझ्याशिवाय कोणालाच माहीत नाही. आणि पुढे तिने सांगायला सुरुवात केली. चित्रकूट पर्वतावर भरत भेटीच्या अगोदर एका सुदर्शन नावाच्या गंधर्वाने माझी वाईट अभिलाषा धरून एका कावळ्याचे रूप घेऊन मला स्पर्श करायचा, टोचे मारायचा प्रयत्न केला होता. तेव्हा रामप्रभूंनी दर्भाची काडी फेकून त्याचा एक डोळा फोडला, त्याचा एक अक्ष नाहीसा केला. ही कथा तुम्ही रामप्रभूंना सांगितली की रामप्रभूंना समजेल की निश्चितच आपली भेट झाली आहे. अशी सर्व बोलणी झाल्यानंतर आमचे हनुमंतराय सीतामातेला म्हणाले, माते, मला अत्यंत भूक लागलेली आहे, तेव्हा मी माझी भूक ह्या झाडावरची फळे खाऊन तृप्त करू का? तेव्हा सीतामाता म्हणाली, ह्या अशोकवनात जेवढे वृक्ष आहेत त्या प्रत्येक वृक्षाखाली एक एक असुर उभा आहे म्हणून तुम्ही फळे खा, पण झाडांवरची फळे तोडून खाऊ नका, नाहीतर ते असुर तुमच्याशी युद्ध करतील. हनुमंतराय म्हणाले, ठीक आहे माते. आणि मनात विचार करत आहेत, भगवंतांनी वृक्षांना ही फळे कशासाठी दिली आहेत, तर तुम्हा आम्हाला खाण्यासाठीच ना. आणि आले आपल्या हनुमंतराय वृक्षाजवळ आणि तिथे असलेल्या पहारेकऱ्याच्या त्या राक्षसाच्या जवळ उभे राहिले. आता त्या पहारेकऱ्याने पाहिले हनुमंतरायांना, अरे हा कोणीतरी वेगळाच प्राणी दिसतोय असा विचार तो करू लागला. याची शरीरयष्टी वेगळीच आहे. आणि त्या असुराला कुतूहल वाटले आणि तो हनुमंतरायांचे पायाच्या नखापासून केसांपर्यंत निरीक्षण करू लागला. हनुमंतरायांना समजले याला काहीतरी विचित्र जाणवते. हनुमंतराय एका पायावर उभे राहिले, तो असुरही एका पायावर उभा राहिला. हनुमंतरायांनी दोन्ही हात कमरेवर ठेवले, त्या असुरानेही दोन्ही हात कमरेवर ठेवले. हनुमंतराय जसे करत होते तसाच तो असुर करत होता. आणि हनुमंतरायांच्या लक्षात आले की आता हा असुर चांगलाच रंगात आला आहे. आणि हनुमंतराय एकदम उंचच उंच झाले. तो असुर बघतच राहिला आणि उंच झालेल्या हनुमंतरायांनी खालचे फळ न तोडता झाडाचे वरचे फळ तोडले. पण झाली अशी गंमत की हनुमंतरायांनी फळ तोडण्यासाठी झाडाला हलकाच धक्का दिला, मात्र फळ त्यांच्या हातात आले आणि झाड उन्मळून खाली पडले. आणि झाड पडल्याबरोबर त्या पहारेकरू असुर त्याच्या लक्षात आले की ह्या झाडाचे रक्षण करण्याची जबाबदारी माझी होती. आता जर राजाला हे समजले तर राजा मला देहदंडाची शिक्षा देईल. आणि म्हणून तो रागाने जोरात ओरडला आणि उंच उडी मारून त्याने हनुमंतरायांच्या छातीवर एक जोराने मुष्टीप्रहार केला. आणि त्याबरोबर हनुमंतरायाने एक ठोसा मारला त्या असुराला. त्याबरोबर तो असुर दूर जाऊन पलीकडच्या झाडावर जाऊन आदळला. त्याबरोबर त्या झाडाचा पहारेकरी जो असुर होता तो पळत आला, काय झाले हे पाहायला. आणि बाकीचे असुरही आवाज ऐकून बघायला आले आणि सगळ्यांनी आमच्या हनुमंतरायांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या हनुमंतरायांनी एकेका मुष्टीमध्ये एकेकाला ठार केले. अशा प्रकारे हे युद्ध सुरू झाले आणि पुढे काय होते ते पुढच्या भागात बघूया. बोला जय श्रीराम.